तुम्ही या साईडला या.
लिपिक बांधव या संपामध्ये आंदो- अ, निषेध म्हणून आणि आंदोलन म्हणून आमचे अ, तालुका अ, लिपिक संवर्गीय संघटनेचा एकजुटीचा.
बघायला द्या, बघायला द्या म्हणलं की मग. द्या द्या.
लिपिक बांधव या संपामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. कर- हमारी ताकद. लिपिक संवर्गीय संघटनेचा एकजुटीचा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. पदस्थापना हेतू पुरस्कार शासनाने अ, अ, अप्पर संचालक वनामती नागपूर येथे केली. या तांत्रिक आणि त्यांच्या मूळ आ- अ, निषेध म्हणून आणि आंदोलन म्हणून आमचे अ, तालुका अ, कृषी कार्यालयापासून ते राज्य अ, आयुक्तालयापर्यंत सर्व लिपिक संवर्गीय बांधव या कामबंद आंदोलनात सहभागी होत. कर्मचारी युनियन संघटनेचा, लिपिक संवर्गीय संघटनेचा हमारी. सदरील आंदोलन हे क- कृषी सहसंचालक आस्थापना हे पद अ, लिपिक संवर्गातून न भरता अन्य संवर्गातून भरून लिपिक संवर्गीय कर्मचाऱ्यावर अन्याय केलेला आहे आणि याचा निषेध म्हणून आमच्या लातूर विभागातील पाच जिल्ह्यातील सर्व लिपिक संवर्गीय बांधव आज म्हणजे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लेखणी बंद, काम बंद या आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत आणि शासनाने याबाबत काही जर आमच्या बाबतीत जर निर्णय नाही घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा अ, या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही निदर्शनास आणून देत आहोत.
परफेक्ट.